नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा आपण एकदा आहोत आपल्या mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत tractor mounted sprayer आणि त्यामध्ये बूम टाईप. तर यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं, त्यावरती नेमकी सबसिडी किती आहे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, नेमकं tractor mounted operated स्प्रेयरमध्ये बूम टाईप काय आहे, तर आता आपण या ठिकाणी बघू शकता, गुगलवरती सर्च केलं आहे मी tractor mounted operated sprayer boom type. तर आपल्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांनी अशा प्रकारचं स्प्रेइंग मशीन बघितलं असेल, फवारणी यंत्र बघितलं असेल, जे आपण ट्रॅक्टरवरती माउंट करू शकतो, अटॅच करू शकतो ट्रॅक्टरला आणि याच्या सहाय्याने आपण आपल्या पिकांवरती फवारणी करू शकतो. याला असे लांब दोन बूम असतात ज्याला at a time multiple nozzle या ठिकाणी आपण लावू शकतो आणि एकाच वेळी जास्तीत जास्त एरिया कव्हर करून आपण फवारणी करू शकतो. तर आपण हे जे बघत आहात या ठिकाणी, तर हे आहे tractor mounted operated sprayer boom type. मी एखादी इमेज तुम्हाला झूम करून दाखवतो. तर बघा, हे अशा प्रकारचं आहे. आता मित्रांनो, या घटकासाठी नेमकी सबसिडी किती आहे आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आता आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला आपल्या mahadbt पोर्टलला आपला फार्मर I D टाकून आपलं जे mahadbt अकाउंट आहे ते लॉग इन करायचं आहे. आता आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावरती आपल्याला ओ टी पी येतो आणि तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपलं mahadbt अकाउंट जे आहे ते लॉग इन करायचं आहे. तर आपलं mahadbt अकाउंट लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. यामध्ये आपल्याला घटकासाठी अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर कृषी यांत्रिकीकरण या घटकामध्ये बाबी निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यानंतर तुम्हाला मुख्य घटक निवडायचा आहे. त्यामध्ये आपल्याला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावरती क्लिक करायचं आहे. तपशील निवडा यामध्ये आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे ट्रॅक्टर किंवा पॉवर चलित अवजारे या ऑप्शनवरती. यानंतर एच पी श्रेणी निवडा, तर यामध्ये आपल्याला पस्तीस बी एच पी पेक्षा जास्त या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि यंत्र किंवा अवजारे उपकरणे यामध्ये आपल्याला पीक संरक्षण अवजारे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी मशीन प्रकार हे ऑप्शन निवडायचं आहे. यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन दिसत असतील, तर यापैकी आपल्याला tractor mounted operated sprayer boom type हे निवडायचं आहे. आता या ठिकाणी जे बाकीचे ऑप्शन जे आहेत त्याबद्दल सुद्धा आपले व्हिडिओ लवकरच येतील आणि त्या त्या घटकासाठी सबसिडी किती आहे याबद्दलची माहिती त्या व्हिडिओमध्ये देण्यात येईल. तर यामध्ये आपण tractor mounted operated sprayer boom type जे आधीच आपण थोड्या वेळाआधी बघितलेलं आहे त्या घटकासाठी आपण निवड करतोय. आणि इथं बघा, इथं दोन चेकबॉक्स आहेत, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला जर आणखी काही घटक जोडायचे असतील तर या ठिकाणी तुम्ही जोडू शकता किंवा मग तुम्ही याच घटकासाठी कंटिन्यू करू शकता. तर त्याकरिता आपल्याला नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, घटक जतन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करणे या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि आपण या ठिकाणी जोडलेले अर्ज बघायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुम्ही आता ज्या घटकासाठी अर्ज केलेला आहे बघा, पीक संरक्षण अवजार यामध्ये tractor mounted operated sprayer ज्यामध्ये बूम टाईप हे आपण सिलेक्ट केला आहे. तर या ठिकाणी खाली एक चेकबॉक्स आहे आणि नंतर आपल्याला अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्हाला जर या घटकासाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे ट्रॅक्टर असणं आवश्यक आहे, त्या ट्रॅक्टरची आर सी रजिस्ट्रेशन कॉपी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीकडे सुद्धा जर ट्रॅक्टर असेल तरी सुद्धा तुम्ही या घटकाचा लाभ घेऊ शकता. तर पहिली अट हीच आहे की तुमच्याकडे ट्रॅक्टर असणं आवश्यक आहे, तुमच्याकडे आर सी असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही या घटकासाठी अर्ज सादर करू शकता. तर मित्रांनो, आता बघूया की या घटकासाठी नेमकी सबसिडी किती आहे. तर स्क्रीनवरती आपल्याला दिसत असेल बघा, या ठिकाणी या घटकाकरिता आपल्याला पीक संरक्षण अवजारे या अंतर्गत tractor mounted operated sprayer boom type यामध्ये जास्तीत जास्त सदोतीस हजार. तर हे कोणाला आहे? अल्पभूधारक शेतकरी, महिला, अपंग, एस सी एस टी या कॅटेगरीत बसणाऱ्या शेतकऱ्यांना सदोतीस हजार रुपये सबसिडी आहे आणि उर्वरित शेतकऱ्यांना अठ्ठावीस हजार रुपये एवढी सबसिडी आहे. मी परत रिपीट करतो, जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, महिला आहेत, अपंग आहेत, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब मधले शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना सदोतीस हजार रुपये सबसिडी आहे आणि या व्यतिरिक्त जे शेतकरी आहेत त्यांना अठ्ठावीस हजार रुपये सबसिडी आहे. तर मित्रांनो, या घटकासाठी जास्तीत जास्त संख्येने आपण अर्ज करा आणि आपले जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.